मेशी ग्रामपंचायतच्या उपसरपंचपदी ठाकरे गटाचे योगेश चव्हाण यांची बिनविरोध निवड. मेशी ग्रामपंचायतचे विद्यमान उपसरपंच सतीश बोरसे यांचा राजीनामा झाल्याने रिक्त जागेसाठी मंगळवार दिनांक 24 डिसेंबर रोजी दुपारी 12 वाजता निवडणूक घेण्यात आली. यावेळी सरपंच बापू जाधव यांच्या अध्यक्षतेखाली विशेष बैठक बोलविण्यात आली. उपसरपंच पदाची निवडणूक नुकतीच पार पडली. या निवडणुकीत योगेश चव्हाण यांचा एकमेव अर्ज असल्याने ग्रामविकास अधिकारी जे. आर. शिंदे यांनी त्यांची बिनविरोध निवड घोषित केली. यावेळी सरपंच बापू जाधव तसेच सदस्य सतीश बोरसे, शिल्पा दादाजी अहिरे, अनिता शिरसाठ, दगुबाई त्र्यंबक शिरसाट, लीलाबाई पंडित चव्हाण, समाधान चिंतामण गरुड, द्वारकाबाई सुभाष सूर्यवंशी, शाहू गंगाधर शिरसाट, तुषार माणिक शिरसाट, गोरख हिरामण बोरसे, निंबाबाई साहेबराव सूर्यवंशद व ठाकरे गटाचे मोठ्या संख्येने शिवसैनिक उपस्थित होते. निवृत्ती चव्हाण, धनंजय चव्हाण, प्रवीण चव्हाण, धना शिरसाट, समाधान चव्हाण उपस्थित होते. यावेळी उपस्थितांनी व कर्मचारी वृंद यांनी नवनियुक्त उपसरपंच योगेश चव्हाण यांचा सत्कार केला व पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. S9TV न्यूजसाठी शरद पवार, चिंचवे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.